राज्य शासनाला मोठा झटका, उद्या नव्हे तर एकवीस डिसेंबरलाच होणार नगरपालिकेची मतमोजणी.
या बातमीचे प्रायोजक Platinum, the biggest upcoming mall, Vishnu Mill compound, Solapur.
राज्यातील नगरपालिका व नगरपंचायतीसाठी उद्या बुधवारी होणारी मतमोजणी एकवीस डिसेंबरपर्यंत लांबणीवर टाकल्याने ऐनवेळी झालेल्या या बदलाचा मोठा परिणाम निवडणुकीच्या रिंगणातील उमेदवारांसह प्रशासकीय यंत्रणेवर होणार असून मतदान यंत्राची सुरक्षा, तेथील व्यवस्थेची तयारी करताना त्यांना आता तारेवरची कसरत करावी लागणार आहे. प्रशासनाला ईव्हीएम सुरक्षित ठेवण्यासाठीचे स्ट्रॉंग रूम आणि मतमोजणी केंद्र एकवीस डिसेंबरपर्यंत राखीव ठेवावे लागतील. ही निवडणूक जवळपास दोनशे ऐंशी शहरात होत असल्याने आणि प्रत्येकाची मतमोजणी स्वतंत्र ठिकाणी वेगवेगळ्या शहरात असल्याने जवळपास दोनशे ऐंशी पेक्षा जास्त मतमोजणी केंद्र आणि स्ट्रॉंग रूम एकवीस डिसेंबरपर्यंत राखीव ठेवावे लागेल. शिवाय सर्व स्ट्रॉंग रूममध्ये तेवढे दिवस ईव्हीएम सुरक्षित ठेवण्यासाठीचा पोलीस बंदोबस्त ठेवावा लागेल. स्ट्रॉंग रूममध्ये ईव्हीएम असताना निवडणूक निर्णय अधिकारी तसेच निवडणूक प्रक्रियेतील कर्मचाऱ्यांना रोज स्ट्रॉंग रूममध्ये जाऊन पाहणी करणे आणि स्वाक्षरी करणे बंधनकारक असते. ती प्रक्रिया रोज एकवीस डिसेंबरपर्यंत पार पाडावी लागेल. राज्यातील नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीच्या निकालाबद्दल उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने महत्त्वाचा निकाल दिला आहे. काही नगरपरिषदांबाबत न्यायालयीन प्रक्रिया प्रलंबित असल्याने राज्यातील जवळपास वीस नगरपरिषदांची मतदान प्रक्रिया पुढे ढकलली होती. ही निवडणूक वीस डिसेंबरला होणार होती. त्यामुळे सर्व निवडणुकांचे निकाल एकाच दिवशी जाहीर व्हावेत, अन्यथा वीस नगरपरिषदांच्या निकालावर प्रभाव पडू शकतो, अशी याचिका उच्च न्यायालयात दाखल करण्यात आली होती. याबाबतचा सगळा युक्तिवाद ऐकून घेतल्यानंतर उच्च न्यायालयाच्या खंडपीठाने सर्व नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकांचा निकाल एकाच दिवशी म्हणजे एकवीस डिसेंबरला जाहीर करण्याचे आदेश दिले आहेत.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा one sixty eight two B H K आणि थ्री बी एच के लक्झुरियस फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, E V charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे.